बाई, बाई, आज काय खायला बनवणार आहे?
आ? आज ना एक नंबर dhapate करून दाखवते तुम्हाला. त्याच्यासाठी मिरच्या घेतल्या थोड्या, लसणाची कांडी सोलून घेतली, त्याच्यात अर्धा चमचा जिरे घेतलेत, त्याच्यात अर्धा चमचा ओवा घेतलाय, चवीनुसार मीठ घेतलंय. हे सगळं पाणी घालून वाटून घ्यायचं. एकदम बारीक वाटून घेतलंय, आता खाली काढून घेते. आता ना धापाट्याचं पीठ मळून घेते, ते तुम्हाला दाखवते. एक वाटी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलंय, एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. खाली कांदे कापून घेते, आता हे पिठात टाकून घेते. तशी कोथिंबीर कापून घेतली ती पण त्याच्यात टाकून घेते. वाटलेलं वाटण त्याच्यात टाकून घ्यायचं. हे सगळं पीठ आणि ते सगळं कालून घ्यायचं असं. आता हे पाणी घालून मळून घ्यायचं. याच्यात ना थोडं आपण पाणी चपात्याला मळून घेतो ना तसं उंडा करायचा. हा पांढरं पीठ होतं त्याच्यात म्हणून थोडी हळद टाकून घ्यायची. पीठ मळताना ना असं निबार मळून घ्यायचं चपातीच्या कणकीवणी. पटाचा उंडा तयार झाला. आता त्याला करायला एक फडकं घेतलं गावठी आणि पाणी घ्यायचं वरून. आता त्याला उंडा घेतला. आता उंडा घेतला, त्याला पाणी लावून थापायचं. आता थापून घेतलाय. आता त्याला असे बोक्षे पाडायचे, तेल गेलं पाहिजे त्याच्यात. आता तवा गरम करून घेतला आणि त्या सगळ्या तव्याला तेल लावायचं असं. आता ते तव्यावर टाकायचं.
आता पाडलेल्या भोगत्यात तेल टाकून घ्यायचं. त्याच्यात तेल कमी सोडायचं, ते उलसायला सोपं जातं. तेल सोडल्यामुळे एकदम भारी उलसत आहे. धपाटा दोन्ही साईडने असं गवळ गवळ भाजायचं. धपाटा तयार झाला, आता खाली काढून घेते. आपले धपाटे तयार झालेत. तुम्ही दह्या संग खा, नाही तर चटणी संग खा. जर तुम्हाला आवडले तर लाईक करा.